जेथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जेथे योग विद्येस सामर्थ्य येते, मिळे मानवास जेथे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीश सदा नम्र माथा, तुझ्या मंदिरी अर्थ जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेते, श्रुतिधन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीश सदा नम्र माथा. नोहे फुलास्वत वृक्षास आले, जेथे ओवी सवे गीत वेद झाले, तुझ्या शब्द शब्दात सायुज्यनाथा, तुझ्या पायरीश सदा नम्र माथा. अगाध ज्ञानदेवा अगाधा अनंता, अगा विश्वनाथा अगाधा अनंता, तुझ्या पायरीश सदा नम्र माथा. रायगड मंदिरी वसे माझा राया, आजन्मार्पितो तया चरणावरी काया, राय रे शुरासी जोडली जयाची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती. जेणे धर्मजित विलाची बळी, तो संभाजी जाण नवारी कावतरला जयाची कुळी तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीतसे. समचरण सरोजम सांद्रलीलामुदामो जगरणी दुपानी मंडनम मंडनानाम तरुण तुलसीमाला कंदरौ कंजनेत्रौ सदैव धमलहासौ विठ्ठलं चिंतयामि. टाळ बाजूला टाळकरी. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण. आवाज मोकळा कर, मी मायकल फाशी घेत असतो बरं. राम राम कर मोकळा वाढावा आवाज. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. ओंकार स्वरूप परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा होणारे दीन वत्सल भक्तवांछा कल्पतरू जगज्जीवन जगन्नाथ अखिल कोट ब्रह्मांड नायक जगताच्या उत्पत्तीला स्थितीला लयाला कारणीभूत असलेला पंढरीश पांडुरंग परमात्मा. त्या परमात्म्याच्या अर्धांगिनी म्हणून अनादी माया, परमात्मा अनादी आनंद आहे आणि माया अनादी शांत आहे. अनादी शांत मायाच्या अधीन असलेले जगत आणि त्या जगताचा एक नियम आहे, उपजेते नासे नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परितमेगा. जन्माला आलेल्या जीवाचं जाणं निश्चित आहे. या नियमाला अनुसरून प्रात्म प्रातस्मरणीय परमपूजनीय हरिभक्त परायण आण्णा श्रीपती यादव अण्णांचा प्रथम पुण्यस्मरण अण्णांना गतवर्षी या इहलोकाचा निरोप घ्यावा लागला आणि इहलोकाच्या यात्रेच्या नंतर आज त्यांना जवळपास एक वर्ष पूर्ण झालं आणि त्या एक वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्तानं आपल्या हिंदू धर्मामध्ये सनातन संप्रदायामध्ये काही नियम सांगितले आहेत. त्या नियमापैकी वर्षश्राद्ध हा एक नियम आहे. का करावं लागतं वर्षश्राद्ध? ऐका ऐका महाराज, अण्णांचं पहिलं पुण्यस्मरण आहे. पुण्यस्मरण त्यांचं होतं की ज्यांनी आयुष्यभर पुण्य केलं, ज्यांनी आयुष्यभर पुण्य केलं त्याचं पुण्यस्मरण होतं, ज्यांना आयुष्यभर लोकांचे मुटके मोडले त्याचं पुण्यस्मरण नाही होत. श्रीमद भागवतामध्ये गोड श्लोक आला, त्या श्लोकामध्ये सांगितलं सत्संगांचे लभते यदा वैकदीय भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन. भाग्याचा उदय व्हावा लागतो, पण अनेक जन्माच्या पुण्याचा साठा उदयाला आला की मग माणसाचं पुण्यस्मरण होतं, तसं होत नाही. पुण्यस्मरण होण्याकरता आयुष्यभर पुण्य करावं लागतं आणि त्यांचं एक प्रथम पुण्य पुण्यस्मरण आहे. पुण्यस्मरण किंवा आपण याला वर्षश्राद्धाचा विधी म्हणतो. या अण्णांच्या कुटुंबामध्ये मला वाटते अण्णांना दोन मुलं आहेत, एकाचं नाव तुकाराम आणि एकाचं नाव ज्ञानेश्वर. ते काय खाल्या माणसाचं पुण्य फळाला येतं, एक तुकाराम कुठे यावा, दुसरा ज्ञानेश्वर कुठे जन्माला यावा. आणि आयुष्यभर त्या माणसाने वारकरी संप्रदायाच्या वाटेवरती वाटचाल करावी. आयुष्यभर संपत्ती जमा करत बसण्यापेक्षा संत वृत्तीकडे लक्ष देणारी वारकरी मंडळ. मला ही सेवा गेल्या वर्षी नानांच्या मनानांच्या दिल्लीला आमची भेट झाली आणि आमच्या हरिभक्त परायण गुरुतुल्य वयोवृद्ध ज्ञानवृद्ध सगळ्या गोष्टीने श्रेष्ठ असलेले व्यक्तिमत्व शिवाजी बाबा शिंदे बाबा म्हणजे दादा तुम्हाला एवढी सेवा करावी लागते. मी म्हणलं बाबा फार प्रवास दूरचा आहे. म्हणजे असू द्या प्रवास दूरचा, प्रवास जरी दूरचा असला आणि अंतर जरी किलोमीटरनी फार दूरचा असलो तरी मला ज्या गावात जायचंय आणि ज्या माणसाच्या पुण्यतिथी करता जायचंय त्या माणसाचं आमचं अंतर अजिबात नव्हतं. हो, त्या माणसाचं आमचं अंतर कसं होतं, उजवे वामभाग का म्हणे एकच अंग. हो. आणि बाबांचा स्वभाव फार कणखर होता. जवळपास अठ्ठावीस वर्षापूर्वी आमचे शिवाजी बाबा त्यांच्या काही मित्रमंडळी समवेत तिथे आपल्या बरडला तरडगावला तरडगावला एका सप्त्याकरता पारायणाकरता आले. पारायणाकरता आल्याच्या नंतर मग तिथे ते पारायण चालू असताना अं, अण्णा तिथे गेले. तिथे गेल्याच्या नंतर अण्णांनी पाहिलं पाहिजे पारायण चालू आहे, हरिपाठ चालू आहे, कीर्तन चालू आहे. म्हणजे ज्याच्या अंतकरणाचे पिंडी ते ब्रह्मांडी, माणसाला बाहेरचं भजन आवडण्याकरता त्याच्या आतमध्ये भजन असावं लागतं. तसं बाहेरचं भजन आवडत नाही, बाहेरचं भजन तसं आवडत नाही. पिंडी ते ब्रह्मांडी यांचं हरिपाठ कीर्तन भजन पाहिलं आणि त्यांच्या मनात विचार निर्माण झाला की आपण आपल्या गावातील मंडळी नेऊन हरिपाठ कीर्तन प्रवचन ही मालिका चालू केली पाहिजे. मग ते शिवाजी बाबांना भेटले, आमच्या गावात येता का बुवा? म्हणजे येतो. त्या काळातली मंडळी म्हणजे त्या काळातलं मानधन म्हणजे फार स्वस्त मानधन होतं संकेत बाबा. शिवाजी बाबांना सांगितलं या आमच्या गावात. पंचमीचे नागपंचमी झाली की दुसऱ्या दिवशी षष्टीला सप्त्याचा प्रारंभ असतो, या आमच्या गावात. ते म्हणले बुवा आम्ही येतो, पण आम्हाला एका महाराजाला सप्त्याचे सातशे रुपये मानधन द्या सात दिवसाचं. बाबांचा स्वभाव म्हणजे बुवा बैल बाजार भरला काय, त्यांचे शब्द बुवा बैल बाजार भरला काय, सौदा करायला लागले. मी म्हणतो तुमच्या काळात सातशे रुपये मानधन घेतल्याच्या नंतर जर एवढे कणखर बोलणारे अण्णा असतील तर आताच्या कीर्तनकाराचे कान पिळायला ते पाहिजेत होते, एवढी ताकद होती त्या माणसाला. हो, एवढी ताकद होती. बैल बाजार भरला काय, आता तुम्हाला सांगू त्यांच्या भाषेत सांगू, आता बैल बाजार भरला काय विचारायचं नाही, आता नुसता बैलाचाच बाजार झाला. आणि मग त्या गावातले कोणतरी गृहस्थ म्हणले, अहो बाबा तसं बोलू नका, वारकऱ्यांना आळंदीहून इकडे यायचं, आळंदीहून तिकडे जायचं, येण्या जाण्याचा खर्च आहे, विद्यार्थी आहे, चार दोन पैसे गेले तर कपडे लते होतात त्यांचे. बरोबर बरोबर असं असतंय का? म्हणजे आल्याच्या नंतर सात दिवस पारायण झालं, सप्ताह झाला. आणि एका वाक्यात सांगू तुम्हाला, आमच्या शिवाजी बाबांच्या आई बोलण्यातून सांगण्यातून बाबांचा स्वभाव जर सांगायचा झाला तर नारळासारखा स्वभाव होता. वरून जरी त्यांची कवटी कणखर होती तरी आतून अंतकरण मऊ होतं. एवढ्या गोड अंतकरणाचा माणूस होता, एवढ्या गोड अंतकरणाचा माणूस. सात दिवसाचं पारायण झालं आणि पारायणाच्या सांगतीच्या दिवशी सगळ्या वारकऱ्याच्या गळ्याला पडून ते ढसा ढसा रडले, ढसा ढसा रडले. एवढं अंतकरण त्यांचं पवित्र. आणि एक वर्ष झालं जवळपास, गेल्या वर्षी सोळा मेला त्यांनी देह ठेवला. आणि देह ठेवल्याच्या नंतर अं चतुर्थी ना, चतुर्थी चतुर्थीला देह ठेवला आणि चतुर्थीला देह ठेवल्याच्या नंतर त्यांचे प्रथम पुण्यस्मरण आहे. त्या पुण्यस्मरणाकरता ही सगळी प्रेमाची मंडळी मृदंगावरती साथ करण्याकरता हरिभक्त परायण तुषार बाबा असतील आमचे. हो, टाळ घेऊन उभे असलेले दोन दोन कीर्तनकार, परीक्षेचं कीर्तन असल्यासारखं वाटायला लागलं. शिवाजी बाबा असतील, संकेत महाराज असतील, आमच्या सोबत आले आमचे अमोलदादा असतील, सर्जेराव बापू, गावाकडे टाळकरी मंडळी, सुंदर साऊंड सिस्टीम आणि एवढ्या मंडपाला शोभा आणणारी तुम्ही श्रोते मंडळी, मंडपाला शोभा आणणारी म्हणण्यापेक्षा अण्णांवर अंतकरणातून प्रेम करणारी मंडळी.